नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, जेव्हा मुलं मान सन्मान देणं कमी करतात तेव्हा हे करून पहा, फरक तुम्ही स्वतः पाहाल. आज आपण या व्हिडिओमध्ये अशा 6 अत्यंत प्रभावी उपायावर चर्चा करणार आहोत की जे सर्व पालकांसाठी आहे, जे आपल्या मुलांकडून कमी सन्मान किंवा कमी आदर किंवा कमी मान किंवा असं म्हणू आपण की दुर्लक्ष अनुभवत आहेत. कधी मुलांच्या आणि पालकांच्या भूमिकामध्ये बदल होतो आणि तेव्हा गरज असते समजून घेण्याची, सीमारेषा आखण्याची आणि आत्मसन्मान टिकवण्याची. चला तर मग बघूयात कोणते आहेत ते 6 उपाय आणि त्या 6 उपायावर आपण निश्चितच अंमलबजावणी करा आणि आपला मान सन्मान परत मिळवा. कधी कधी आयुष्यात असं वळण येते की जेव्हा पालक आणि मुलांमध्ये भूमिकांची अदलाबदल होऊ लागते. तुम्ही दशके मुलांचं संगोपनात घालवली, त्यांना सांभाळलं, त्यांना योग्य मार्ग दाखवला, प्रसंगी आपल्या स्वप्नांना तुम्ही बाजूला सुद्धा ठेवलं, त्यांच्यासाठी बलिदान दिलं. पण मग एक दिवस तुम्हाला जाणवते की काहीतरी बदललं आहे. कदाचित आता हे तुमच्यासाठी, त्यांची मतं तुमच्यासाठी बदललेली आहे. कदाचित तुमच्या मतांना त्यांनी महत्त्व देत नाही, तुमच्या बोलण्याकडे ते दुर्लक्ष करतात. ते आता तुमच्याशी अशा प्रकारे बोलतात जसे की तुम्ही काही त्यांच्याबद्दल एक ओझं आहात. आणि हे गोष्टी मनाला खूप दुःख देणारी असते. जर तुमची मुले तुम्हाला त्या सन्मानाने आता पाहत नाही ज्यांचे तुम्ही हकदार आहात, तर ते या गोष्टींचा तुम्हाला सुद्धा त्रास होऊ शकतो, राग देखील येऊ शकतो. तुम्ही कदाचित त्यांना आठवण करून द्यायची इच्छा देखील ठेवत असाल की तुम्ही त्यांच्यासाठी काय काय केलं. हे सर्व वर्ष जेव्हा तुम्ही नेहमी त्यांच्या प्रथम त्यांना स्थान दिलं, पण सत्य हे आहे की रागाने काहीही बदलणार नाही. उलट रागाने गोष्टी आणखी बिघडतात. त्याच्याऐवजी एक दुसरा मार्ग आहे, एक असा मार्ग ज्यायोगे तुम्ही वाद न नाराजी न करता आणि भांडणसुद्धा न करता तुमचा तो सन्मान पुन्हा प्राप्त करू शकता. आज मी तुमच्यासोबत 6 असे मार्ग शेअर करणार आहे जे तुम्ही स्वीकारू शकता जेव्हा मुले तुमची किंमत करत नाही. हे बदल छोटे वाटू शकतात, पण त्याचा प्रभाव मात्र खूप प्रभावी आहे, खूप खोल आहे. काही गोष्टी तुम्हाला आश्चर्यचकित सुद्धा करू शकतात, पण जर तुम्ही शेवटपर्यंत माझ्यासोबत राहिलात तर तुम्ही जाणून घ्याल की तक्रार न करता देखील तुम्ही तुमच्या मुलांच्या नजरेत सन्मानित आणि मौल्यवान स्थान मिळवू शकता. तर चला मग सुरुवात करूया. त्यातला पहिला टप्पा म्हणजे मुलांच्या स्वीकृतीच्या मागे धावणे आता थांबवा. म्हणजेच मुलांनी आपल्यासमोर ठेवलेल्या प्रत्येक परिस्थिती स्वीकार करणे, ते तुम्ही आता थांबवलं पाहिजे. वय वाढत असताना पालक जे सर्वात मोठी चूक करतात ते म्हणजे आपल्या मुलांना खुश करण्यासाठी स्वतःला विसरून. कदाचित तुम्ही देखील स्वतःला असे करताना पाहिले असेल. तुम्ही प्रत्येक वेळी त्याच्या मर्जीप्रमाणे स्वतःला बदलत बदलत असाल, हो म्हणत असाल, तेव्हा पण जेव्हा मन नाही म्हणते. तुमचं आरोग्य आणि गरजांना त्यांच्यापुढे कमी प्राधान्य देत असाल, फक्त या आशेने की कदाचित असे केल्याने ते तुम्हाला अधिक स्वीकारतील, अधिक सन्मान देतील. पण हे एक कटू सत्य आहे, जितके तुम्ही त्याच्या मागे धावता तितके ते तुमचा सन्मान कमी करू लागतात. सन्मान आत्मबलिदानाने मिळत नाही, सन्मान आत्मसन्मानाने मिळतो. जर तुम्ही प्रत्येक वेळी झुकता, प्रत्येक वेळी गप्प बसता, तर तुम्ही त्यांना हेच शिकवत असता की तुमच्या भावना काही महत्त्वाच्या नाही. आणि जेव्हा ही धारणा तयार होते तेव्हा त्यांना तुमच्याकडे दुर्लक्ष करणं अगदीच सोपं वाटतं, अगदीच सोपं जातं. मी एका महिलेला ओळखते, लताबाई. त्या त्यांच्या काळात खूप सशक्त आणि स्वावलंबी होत्या. पण जसजशा त्या वृद्ध झाल्या त्यांनी त्यांच्या मुलांना प्रत्येक निर्णयाचे नियंत्रण देऊन टाकले. त्या त्यांची दिनचर्या त्यांच्या गरजेनुसार बदलत, स्वतःचे मत ठेवत नसत. इथपर्यंत की जेव्हा त्यांच्याशी वाईट वागणूक केली जात तेव्हाही त्यांनी एकदाही आपल्या मुलाला अडवण्याचा प्रयत्नसुद्धा केला नाही. त्यांनी एकदा मला सांगितले, माझी फक्त हीच इच्छा आहे की कुटुंब एकत्रित राहावे. पण झालं काय, त्यांच्या मुलांना त्यांची किंमत राहिली नाही. त्यांना वाटत होतं की आई तर प्रत्येक वेळी माफ करेल, प्रत्येक गोष्ट मान्य करेल, काहीही बोलणार नाही. परंतु लताताई विचार करत होत्या की त्या शांतता टिकून ठेवत आहे, पण प्रत्यक्षात त्या हळूहळू स्वतःला आवाज गमावत होत्या. जर तुमची मुलं तुमचा सन्मान करत नाही तर पहिला टप्पा हा आहे की तुम्ही जोरात मागणी करा. तर हा नाही आहे की तुम्ही स्वतः तुम्ही हे दाखवून द्या की तुम्हाला त्याच्या स्वीकृतीची गरज नाही. सीमारेषा ठरवून द्या. गरज पडल्यास नाही म्हणायला शिका. स्वतःचे मत स्पष्टपणे मांडा, अगदी त्यांना ते आवडले नाही तरीही. कारण ज्या दिवशी तुम्ही स्वतःचा सन्मान करायला सुरुवात कराल त्याच दिवशी ते तुम्हाला वेगळ्या नजरेने पाहायला लागतील आणि हळूहळू तोच सन्मान परत येईल. आता दुसरा टप्पा बघू. वाद करू नका, उदाहरण बना. जेव्हा तुमची मुलं तुमच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतात, तुम्हाला मध्येच थांबवतात किंवा तुमच्याशी अपमानजनक वागतात, तेव्हा सर्वप्रथम प्रतिक्रिया हीच असते की वाद करणे. त्यांना आठवण करून देणे की तुम्ही त्यांच्यासाठी काय काय केलं किंवा जोर देऊन सांगणं की आता माझंही ऐका, पण मी तुम्हाला अशी गोष्ट सांगते की जी वर्षानुवर्षाची चिडचिड वाचवू शकते. वाद कधी उपयोगी ठरत नाही. जरा विचार करा, आत्तापर्यंत तुम्ही कधी कोणासोबत वाद करून सन्मान मिळवला आहे का? सन्मान शब्दामुळे मिळत नाही. सन्मान तुमच्या उपस्थितीमुळे मिळतो, तुमच्या स्वभावामुळे मिळतो आणि यामुळे मिळतो की जेव्हा कोणी तुम्हाला काही विचारतो तेव्हा तुम्ही कसे उत्तर देता. जर तुम्ही वाईट वागणुकीला रागाने उत्तर देता तर तुम्ही हेच सिद्ध करत आहात की जे ते मानतात की त्यांच्या हातात तुम्हाला अस्थिर करण्याची ताकद आहे. मी एका व्यक्तीला ओळखते, सदाशिवराव त्यांचं नाव. एक निवृत्त शिक्षक आहे. त्यांच्या जीवनात त्यांनी आत्मविश्वासाने वर्ग चालवला होता, पण घरी त्यांच्या मोठ्या झालेल्या मुलांनी त्यांना दुर्लक्षित करायला सुरुवात केली होती. त्यांच्या सल्ल्याकडे कोणी लक्ष देत नव्हतं. त्यांच्या चिंतेचा उपहास केला जाई आणि जेव्हा ते काही समजवण्याचा प्रयत्न करत होते तेव्हा त्यांना हलक्यात घेतलं जाई. सुरुवातीला त्यांनी प्रत्युत्तर दिले, वादही घातला, आपली गोष्ट पटवून देण्याचा प्रयत्नसुद्धा केला, पण जितकं जास्त ते बोलले तितकाच विषय बिघडत गेला. आणि मग एक दिवस त्यांनी काही बदल करण्याचा निर्णय घेतला. आता ते वाद करत नसत, ते लक्षपूर्वक ऐकत असत. त्यांनी सन्मान मिळवण्याचा प्रयत्न केला आणि स्वतःला असे सादर करायला सुरुवात केली की जसे ते आधीपासूनच सन्मानाचे हकदार आहेत. ते शांत आवाजात बोलत, शहाणपणाने हार जीत याच्या भावनेशिवाय किंवा त्यांनी मला अपमान केला की माझं काही चुकलं किंवा मी हारलो ही भावना न ठेवता हळूहळू त्यांच्या मुलांची दृष्टी बदलू लागली. आता ते त्यांना एक अशा व्यक्तीप्रमाणे पाहू लागले की जे स्वीकाराचा भिकारी नाही आहे, ज्यांना काही सिद्ध करण्याची गरज नाही, जो स्वतःमध्येच एक ताकदवान आणि प्रतिष्ठेचं उदाहरण आहे. तुमची मुलं तुमचा सन्मान करत नसतील तर त्यांना कधीही हे दाखवू नका की तुम्ही त्यांची भीक मागत आहात, तर त्यांना तुमच्या वागणुकीने दाखवा की सन्मान कसा असतो. स्वतःला प्रतिष्ठेसह ठेवून, आत्मविश्वासाने बोलून आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे कधीही त्यांच्या स्तरापर्यंत न घसरता. कारण जेव्हा तुम्ही शांततेने तुमच्या स्थानावर ठाम राहता तेव्हा ते जाणवतात की वेळोवेळी तेही तोच मार्ग स्वीकारतात. जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल आणि तुम्हाला या गोष्टी उपयुक्त वाटत असतील तर कृपया खाली कमेंटमध्ये तसं कळवा, जेणेकरून मला समजेल की तुम्ही अजूनही माझ्यासोबत आहात. आणि जर तुम्ही अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तुमचा पाठिंबाच मला आणखी चांगले आणि ज्ञानवर्धक आणि प्रेरणादायक व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रेरणा देतील. आता आपण पुढे जाऊया. आता तिसरा टप्पा आपण बघू. भावनिकदृष्ट्या त्यांच्यावर अवलंबून राहणे सोडून द्या. वय वाढल्यावर शिकण्यासारखी सर्वात कठीण आणि कठीण म्हणजे गोष्ट असते की तुम्ही तुमच्या भावनिक पूर्ततेसाठी तुमच्या मुलावर अवलंबून राहू शकत नाही. तुम्ही त्यांच्यावर अपार प्रेम करता आणि अपेक्षा करता की तेही तुमच्यावर तसेच प्रेम करतील, सन्मान देतील. पण जसे ते जाणू लागते की तुम्हाला तुमचे मूल्य समजण्यासाठी त्यांची गरज आहे, तसं नात्याचा समतोल बदलत जातो. सत्य हे आहे की लोक, अगदी आपली मुलं देखील अशा लोकांचा सन्मान करतात की जे भावनिकदृष्ट्या स्वावलंबी नसतात. जेव्हा तुम्ही त्यांच्याकडून मान्यता, प्रेम किंवा लक्ष याची अपेक्षा करता तेव्हा ते एक ओझं होऊन बसते आणि आभार मानण्याऐवजी ते दबाव अनुभवू लागतात. ते दूर जाऊ लागतात, तुमच्याशी असहिष्णु किंवा चिडचिडीने वागू लागतात. आणि जितके जास्त तुम्ही त्यांच्या प्रेमाच्या मागे धावता ना, तितकेच कमी ते तुम्हाला सहजतेने स्वीकारतात. मी एका महिलेला ओळखते, रुक्मिणीबाई, एक दयाळू आणि समर्पित आई. त्यांनी आपले सर्व काही मुलांसाठी समर्पित केले होते. पण जसे जसे मुले मोठी झाली आणि त्यांच्या त्यांच्या जीवनात ती व्यस्त झाली. रुक्मिणीबाई स्वतःला दररोज फोनजवळ बसलेले सापडत, फक्त या अपेक्षेने की कधीतरी एखादा मुलगा फोन करील. पण जेव्हा फोन येत नसे तेव्हा त्या स्वतः फोन करीत असत. बरेचदा गरजेपेक्षा जास्त, प्रत्येक वेळी असंच म्हणत की मला तुमची खूप आठवण येत आहे, काश तुम्ही भेटायला आला असता, आता पूर्वीसारखे दिवस राहिले नाही, असं वगैरे वगैरे. पण यावेळी मुले जवळ येण्याऐवजी अधिक दूर जाऊ लागली. त्यांचे फोन कॉल प्रेमाचे नव्हते, तर एक जबाबदारीसारखी त्यांना वाटू लागली. मग एक दिवस रुक्मिणीबाई यांनी काही बदललं, त्यांच्यात काही बदल केला. त्यांनी वाट पाहणे थांबवलं आणि त्यांनी आधी फोन करणे बंद केलं. आता त्यांनी स्वतःकडे लक्ष द्यायला सुरुवात केली. नवीन छंद जोपासले, मैत्रिणीसोबत बाहेर फिरू लागल्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी स्वतःच्या आनंदाला स्वतः मिठी मारायला शिकले. आणि मग काहीतरी आश्चर्यचकित घडलं. मुलांनी स्वतः फोन करायला सुरुवात केली. त्यांना वेळेची किंमत कळू लागली. आता त्यांना त्यांच्या आईमध्ये अशी व्यक्ती दिसायला लागली की जिने स्वतःची स्वतंत्र दुनिया निर्माण केली होती. इथे धडा साधा आणि सोपा आहे. जितके कमी तुम्ही तुमच्या मुलांकडून अपेक्षा कराल की ते तुम्हाला महत्त्वाचे वाटू देतील, तितकेच अधिक ते तुमच्या अस्तित्वाला महत्त्व देतील. पण जेव्हा तुम्ही त्यांना हे दाखवता की तुम्ही एकटेही ठामपणे उभे राहू शकता, तेव्हा ते तुमचा सन्मान केवळ कर्तव्यासाठी नाही, खरी प्रशंसा म्हणून करायला लागतात. चौथा टप्पा आता बघू. सीमा ठरवा आणि त्याचे पालन सुद्धा करा. मुलं पालकांचा सन्मान का करणे सोडतात? याचे एक मोठे कारण म्हणजे पालक त्यांना तसे करू देतात. जर तुम्ही तुमच्या मुलांना ही परवानगी देता की ते तुमच्याशी अपमानास्पद पद्धतीने बोलतील, तुमच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतील किंवा हे जाणवू देतील की तुमच्या वेळी आणि तुमच्या भावना महत्त्वाच्या नाही, तुमच्या वेळेचेही महत्त्व नाही आणि तुमच्या भावनेचं सुद्धा महत्त्व नाही, तर ते पुन्हा पुन्हा असंच करतील. याचा अर्थ असा नाही की ते वाईट माणसं आहेत, तर सत्य हे आहे की लोक, विशेषतः कुटुंबातील सदस्य, तुम्हाला तशीच वागणूक देतात जशी तुम्ही त्यांना करू देता. सीमा ठरवण्याचा अर्थ असा नाही की तुम्ही तुमच्या मुलाशी नातं तोडावं किंवा भांडावं. याचा अर्थ आहे की शांततेने आणि आत्मसन्मानाने हे ठरवणे की तुम्ही कोणत्या प्रकारची वागणूक स्वीकाराल आणि कोणत्या प्रकारची स्वीकारणार नाही. आणि याहूनही महत्त्वाचे म्हणजे जेव्हा कोणी सीमा ओलांडतो तेव्हा तुम्ही ते दुर्लक्ष करू नका, तर स्पष्टपणे तुमचे म्हणणे मांडा. मला एक सज्जनाची गोष्ट आठवते, प्रभाकर राव नावाची एक निवृत्त व्यक्ती. त्यांनी आयुष्यभर शिस्त आणि आत्मविश्वासाने कंपनी चालवली. पण जेव्हा त्यांच्या मोठ्या झालेल्या मुलाचा विशेष विषय येई तेव्हा ते संकोच करीत. मुले त्यांचे बोलणे तोडत, त्यांच्या चिंतेची थट्टा करत, इथपर्यंत की त्यांच्या जगण्याच्या पद्धतीवरही टीका करत. सुरुवातीला प्रभाकर हे सगळं सहन करत राहिले. त्यांना स्वतःला त्यांनी सांगितलं की यावर वाद घालणे योग्य नाही. पण वेळ जसा गेला त्यांना जाणवलं की प्रत्येक वेळी जेव्हा हे गप्प बसतात तेव्हा ते त्यांच्या मुलांना शिकवत आहेत की असे वागणे स्वीकार्य आहे, मला ते चालतं. आणि एक दिवस त्यांनी आपला दृष्टिकोन बदलला. जेव्हा त्यांचा मुलगा त्यांचे बोलणे तोडू लागला तेव्हा त्यांनी शांत स्वरात सांगितलं, मी तेव्हाच बोलेन जेव्हा तुम्ही ऐकण्यासाठी तयार असाल. जेव्हा त्यांच्या मुलीने त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं तेव्हा त्यांनी सांगितलं की तुम्ही माझ्याशी सहमत नसाल तरी चालेल, पण सन्मान गरजेचा आहे. आणि जेव्हा दोघांनी पुन्हा सीमारेषा ओलांडल्या तेव्हा त्यांनी स्पष्ट सांगितलं की जर तुम्ही मला मूलभूत सन्मान देऊ शकत नाही तर मी तुमच्यासोबत वेळ घालवणार नाही. आणि मग काय झाले? सुरुवातीला मुलांनी विरोध केला, पण हळूहळू त्यांना समजले की वडील आता मागे हटणारे नाही. आता त्यांना त्यांच्या वडिलामध्ये असा व्यक्ती दिसू लागला जो स्वतःला महत्त्व देतो, जो सन्मान मागत नाही तर सन्मान जिंकतो. जर तुमची मुले तुम्हाला सन्मान देत नाहीत तर स्वतःला एक प्रश्न विचारा, तुम्ही त्यांना तसे करू देत आहात का? कारण जर तुम्ही सीमा ठरवली नाही तर तुमच्यासाठी कोणी दुसरा ती ठरवणार नाही. आणि जर तुम्ही स्वतःसाठी उभे राहणार नाही तर जगही तुम्हाला गांभीर्याने घेणार नाही. आता एक महत्त्वाचं, जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल आणि ह्या गोष्टी तुम्हाला उपयुक्त वाटत असतील तर कृपया तुम्ही कमेंटमध्ये तसं कळवा की तुम्ही माझ्यासोबत आहात. आणि जर तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. तुमचा पाठिंबा मला आणखी चांगले प्रेरणादायी व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरित करत राहील. आता आपण पुढे जाऊया. पुढचा टप्पा, पाचवा टप्पा, जेव्हा किंमत केली जात नाही तेव्हा देणं थांबवा.
सन्मान गमावण्याचा सर्वात जलद मार्ग म्हणजे त्या लोकांना पुन्हा पुन्हा काही देणं जे त्याची कदर करत नाही. आणि पालक म्हणून आपण हे अनेकदा करतो. आपण विचार न करता आपला वेळ देतो, आपली ऊर्जा लावतो, भावनिक आणि आर्थिक मदत सुद्धा करतो, इथपर्यंत की जेव्हा समोरून आभार देखील मानले जात नाहीत, जेव्हा आपले परिश्रम सामान्य मानले जातात किंवा जेव्हा आपल्याकडे केवळ अधिकाराच्या नजरेने पाहिले जाते. पण सत्य हे आहे की जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीला पुन्हा पुन्हा देता आणि तो त्याची कदर करत नाही, तेव्हा तुमचे ना प्रेम वाढते ना सन्मान, उलट तुमच्या अपेक्षा वाढत जातात. हळूहळू ते तुमच्या उदारतेला किंमत न देता ते त्यांचा हक्क मानायला लागतात. आणि जेव्हा तुम्ही थांबता ना, तेव्हा त्यांना कृतज्ञता वाटत नाही, तर उलट ते गोंधळ आणि नाराजी वाटते. माझ्या ओळखीतले एक गृहस्थ हरिभाऊजी असे जसे वडील जे नेहमीच त्यांच्या मुलांसाठी उदार राहिले. जेव्हा जेव्हा मुलांना गरज भासली तेव्हा त्यांनी आर्थिक मदत केली. आपलं काम सोडून प्रत्येक वेळी त्यांना मदतीसाठी धावले. इथपर्यंत की स्वतःच्या जीवनाचा दिनक्रमही त्यांनी अनुकूल बनवला. पण बदल्यात काय मिळालं? आभार नाही तर तक्रारी. मुलांनी त्यांना मदतनीस नाही तर नेहमी उपलब्ध असलेला एक व्यक्ती समजलं. आणि जेव्हा एक दिवस हरिभाऊजींना स्वतःला मदतीची गरज पडली तेव्हा मुलं व्यस्त होती. मग एक दिवस त्यांनी बदल केला आणि त्यांनी आपल्या सीमा ठरवल्या. आता ते प्रत्येक वेळी विनंती न करता मदत करत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं, आता गरज पडल्यावरही नाही म्हणू लागले. सुरुवातीला मुलांना हा बदल समजला नाही. त्यांना वाटलं की बाबा आधीप्रमाणे का राहिले नाही. पण हळूहळू काहीतरी बदलू लागलं. आता मुलांनी वेळ द्यायला सुरुवात केली, त्यांच्या मदतीचं कौतुक करायला सुरुवात केली. का? कारण आता त्यांना जाणवू लागलं की वडिलांची उदारता अनंत नाही, ती एक भेट आहे, हमी नाही. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमचे मुलं तुमच्या वेळेचा, प्रयत्नाचा किंवा दयाळूपणाचा सन्मान करत नाही, तर एक पाऊल मागे घ्या. स्वतःला विचारा, तुम्ही गरजेपेक्षा जास्त देत आहात का? आणि जर हो, तर विचार करा, जर तुम्ही देणे थांबवले तर काय होईल? कारण जेव्हा तुम्ही हे शिकवता की तुमची उदारता सन्मानाशी जोडलेली आहे, तेव्हा लोकही त्याकडे तशाच दृष्टिकोनाने पाहू लागतात. आता बघूया सहावा टप्पा. तुमचं जग फक्त मुलांच्या भोवतीच गुंफू नका. जर तुम्हाला पुन्हा तुमच्या मुलांचा सन्मान मिळवायचा असेल तर सर्वात प्रभावी उपायापैकी एक आहे, त्यांना हे दाखवा की तुमचा आनंद फक्त त्यांच्या भोवती फिरत नाही.
पालक म्हणून आपण आपल्या मुलांना प्राधान्य देणं स्वाभाविक आहे. त्यांना आपल्या जीवनाचा केंद्रबिंदू बनवणं हेही स्वाभाविक आहे. पण जसं जसं वय वाढ हा समतोल मात्र बदलू लागतो. आणि जर तुम्ही तुमचं संपूर्ण आयुष्य फक्त मुलांनाच सर्व काही मानून घालवलं तर ते हळूहळू तुम्हाला अशा व्यक्तीप्रमाणे पाहू लागतात ज्यांच्याकडे स्वतःसाठी काहीच शिल्लक नाही. लोक त्यांचाच सन्मान करतात ज्यांच्याकडे स्वतःचा हेतू आहे, स्वतःच्या आवडी असतात आणि जे स्वतःमध्ये समाधानी राहू शकतात. जर तुमची मुले हे जाणू लागली की तुम्ही त्यांना तुमच्या मनोरंजनाचा, ओळखीसाठी किंवा जीवनाच्या अर्थासाठी आवश्यक मानता, तर त्यांना गुदमरल्यासारखं वाटू लागते. आणि कधी कधी ते तुम्हाला अशा व्यक्तीप्रमाणे पाहू लागतात की ज्यांचं स्वतंत्र अस्तित्वच नाही. मी एक अशा महिलेला ओळखते, आपण बघू एक उदाहरण. त्यांचं जानकीजी, ज्यांचं वय 78 वर्ष होतं आणि त्या विधवा होत्या. पतीच्या निधनानंतर त्यांनी आपली सगळी ऊर्जा मुलांमध्ये गुंतवली. सतत फोन करणं, न विचारता सल्ला देणं आणि ही अपेक्षा ठेवणं की मुले तो रिकामपणा भरून काढतील जो पतीच्या जाण्यामुळे झाला होता. पण यामुळे मुले जवळ येण्याऐवजी आणखी दूर जाऊ लागली. भेटी कमी झाल्या, फोनवरील संभाषण कमी झालं आणि जानकीजींना आधीपेक्षा अधिक एकटं वाटू लागलं. मग त्यांनी एक निर्णय घेतला. त्या एक पुस्तक समूहात सहभागी झाल्या, मैत्रिणीसोबत प्रवासाला जाऊ लागल्या, त्यांच्या परिसराच्या सामुदायिक केंद्रात सेवा देऊ लागल्या आणि सर्वात महत्त्वाचं, त्यांनी त्यांच्या आयुष्याचा केंद्रबिंदू मुलांना बनवणं थांबवलं. आणि मग काहीतरी चमत्कारासारखं घडलं. मुले स्वतःहून त्यांच्याशी संपर्क साधू लागले, जाणून घ्यायला लागले की आई काय करत आहे. त्यांना त्यांच्या स्वावलंबनशीलता प्रेरणादायी वाटू लागली आणि त्यांनी त्यांच्याकडे पुन्हा सन्मानाने पाहायला सुरुवात केली. जर तुम्हाला वाटत असेल की तुमचे मुले तुमचा सन्मान करत नाही, तर स्वतःला हा प्रश्न विचारा, ते तुम्हाला एक संपूर्ण उद्दिष्टपूर्ण जीवन जगणाऱ्या व्यक्तीप्रमाणे पाहतात का, की फक्त त्यांच्या लक्ष्याची वाट पाहणाऱ्या व्यक्तीप्रमाणे? कारण जेव्हा तुम्ही त्यांना दाखवता की तुम्ही फक्त जिवंत नाही आहात, तर तुम्ही पूर्ण आयुष्य जगता आहात, तेव्हा तेही तुम्हाला संपूर्णपणे वेगळ्या नजरेने पाहायला लागतात. जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल आणि तुम्हाला ह्या गोष्टी उपयुक्त वाटत असतील तर खाली कमेंटमध्ये तुम्ही मला तसं कळवा आणि आमच्यासोबत आहात हे मला कळेल. जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा, कारण तुमचा पाठिंबा हा अर्थपूर्ण आणि प्रेरणादायी ठरू शकतो.
एक महत्त्वाची गोष्ट मला नमूद करावीशी वाटते. आपल्या मुलांकडून सन्मान जबरदस्तीने मिळवता येत नाही. सन्मान मिळतो तोही दाखवून. तुम्ही कोण आहात, तुम्ही कसे जगता आणि तुम्ही काय सहन करत आहात. जर तुमची मुले आता कमी काळजी घेतात, कमी लक्ष देतात किंवा कमी सन्मान दाखवतात, तर तुमची ऊर्जा रागात वाया घालू नका. त्याऐवजी तुमचा दृष्टिकोन बदला. त्यांच्या स्वीकृतीच्या मागे धावणे थांबवा, कारण जितके कमी तुम्ही ती इच्छा कराल तितक्या सहजतेने ते तुम्हाला मिळेल. स्वतः उदाहरण बना, कारण तुमची प्रतिष्ठा तुमच्या आवाजापेक्षा अधिक बोलते. भावनिक अवलंबित्व सोडा, कारण जितके तुम्ही आत्मनिर्भर व्हाल तितकेच ते तुमच्या उपस्थितीची कदर करतील. सीमा ठरवा, कारण लोक तसेच वागतात जसे तुम्ही त्यांना परवानगी देता. बिना कदर मिळविता देणे थांबवा आता, कारण जेव्हा उदारतेला अधिकार समजले जाऊ लागते तेव्हा तिचे मूल्य शून्य होते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचे स्वतःचे स्वातंत्र्य जीवन घडवा, कारण लोक त्याचाच सन्मान करतात ज्यांच्याकडे स्वतःचा उद्देश, स्वतःचा आनंद, स्वतःची ओळख असते. जर तुम्ही हा बदल केला तर एक चमत्कारिक गोष्ट घडेल. तुमची मुलं तुम्हाला एक नवीन नजरेने पाहू लागतील. आता तुम्ही त्यांना वाटणार नाही की तुम्ही कोणाच्या प्रतीक्षेत बसलेल्या वृद्ध आहात, तर अशी व्यक्ती दिसाल की स्वतःच्या प्रतिष्ठेने स्वतःचा सन्मान मिळवता आणि हळूहळू तोच सन्मान परत तुमच्याकडे येईल, कारण तुम्ही जो मागितले नाही ते कमावले आहे. आज आमच्यासोबत जोडले राहिल्याबद्दल धन्यवाद. मला तुमच्याकडून ऐकायला आवडलं की कृपया खाली टिप्पणी करा आणि सांगा की तुम्ही आज काय शिकलात आणि तुमच्या जीवनात कसे अंमलात आणणार आहात. तुमच्या प्रतिक्रिया माझ्यासाठी खूप प्रेरणादायी आहे. तुम्ही प्रत्येक टिप्पणी मी वाचत राहील आणि त्यावर मी उत्तरसुद्धा देईल. त्याचबरोबर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या गोष्टी अंमलात आणा, स्वतंत्र व्यक्तिमत्व म्हणून जगा. धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.